नमस्कार, swapnil crime talks आपले स्वागत आहे. एखाद्या व्यक्तीचे व्यसन हे त्याला कोणत्या टोकापर्यंत घेऊन जाते हे आपल्याला आजच्या या सत्य घटनेपासून शिकायला मिळणार आहे. आजची सत्य घटना आहे यूपीच्या रामपूर भागामधील. दोन हजार तेरामध्ये एका सुसंस्कृत मुलीचे एका मुलासोबत लग्न होते. सुसंस्कृत मुलगी का म्हणावी, तर घरची अगदी गरिबीची परिस्थिती, तिला आईवडिलांची जाणीव होती आणि परिस्थितीला धरून चालणारी मुलगी. लग्नानंतर मुलं होणे साहजिक गोष्ट आहे, तसे तिला मुलंही होतात, परंतु तिला हळूहळू समजायला लागते की तिचा जो नवरा आहे तो अतिशय व्यसनी माणूस आहे, कारण त्याने आत्तापर्यंत जेवढे कमवायचा तेवढे तो जुगारीत आणि दारूमध्ये उडवायचा. तिला ही गोष्ट समजायला लागली, परंतु तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती, कारण आता मुलं झालेले होते आणि मुलं झालेले असताना ती आता त्या नवऱ्याला सोडून त्याच्या आईवडिलांना त्रास देऊ इच्छित नव्हती, कारण तिच्या माहेरची परिस्थिती देखील हालाकीची होती. त्यामुळे आता तिला दुसरा काही पर्याय नव्हता. आहे तसं तिला तिच्या मुलाबाळांसाठी तेथे राहावे लागणार होते. नवऱ्याला दारू आणि जुगारीचे इतके जबरी व्यसन होते की तो पुढे चालून जेव्हा त्याला पैसे कमी पडायचे तेव्हा तो त्या पत्नीला त्रास द्यायला सुरुवात करतो. तिला तो म्हणायचा की तुझ्या बापाने हुंड्यामध्ये मला पैसे दिले नाही, हुंडा दिला नाही, तुम्ही भिकारी लोक आहात, तुमची हुंडा द्यायची ऐपत नव्हती आणि माझ्या इथं येऊन आयतं खायला तुम्ही आलात. आता या नीच माणसाला हे समजत नव्हतं की त्याची पत्नी ही सतत त्याच्या शेतामध्ये कष्ट करायची, स्वतःचा जमिनीचा तुकडा होता, त्यावरती हे कुटुंब कसं तरी उदरनिर्वाह करायचं तेही याला कमी पडायचं. शेतीचं उत्पन्न निघाल्यानंतर सर्व पैसे दारू जुगारीमध्ये उडवून द्यायचा आणि वरून पत्नीला म्हणायचा की तुझ्या बापाने हुंडा दिला नाही आणि तू माझ्या घरी आयतं खायला आली. असं करता करता जमिनीतील पीक विकून आलेले पैसे सर्व संपले. आता दारू कशावर प्यायची, जुगारी डाव कशाचा लावायचा, असा विचार त्या दारुड्याला आला. आणि अशांना चुकीची माहिती देणारे मित्र देखील खूप असतात. त्याच्या त्या मित्रांनी सांगितलं की अमका अमक्या ठिकाणी कर्ज भेटत आहे. आता टक्केवारीमध्ये कर्ज देणाऱ्या शेकडो संस्था आहे, बचत गट, अमकं तमकं फायनान्स वगैरे. त्यांचा काय धंदा आहे, कर्ज द्यायचं, सात आठ दहा बारा टक्क्यांनी परत वसूल करून घ्यायचं.
याने जुगारीसाठी कर्ज काढलं आणि जेव्हा ते कर्जाचे पैसे दारू जुगारीत उडवले आणि कर्जाचे हप्ते भरण्यासाठी याच्याकडे पैसे राहिले नाही, जेव्हा फायनान्सवाले घरी यायला लागले तेव्हा त्याची अक्कल बंद झाली. आता कर्ज फेडायचं तर फेडायचं कशावर? शेवटी न राहून या दारुड्याने त्याचा जो जमिनीचा तुकडा होता त्यावर त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालू होता, पत्नी मुलं सर्वांचा सांभाळ होत होता. ती जमीन त्याने त्या जुगारी आणि दारूपायी विकून टाकली आणि ते कर्ज कसंबसं नील केलं. कर्ज नील होऊन जे पैसे उरले त्याची देखील दारू पिऊन जुगारीत उडवले आणि त्यानंतर पुन्हा डोक्याला हात लावून बसला की आता जमीनही गेली, आता काय करावे? तर त्याला त्या बायकोच्या गळ्यामध्ये सोन्याचे दागिने दिसले. त्या नीच माणसाने ते दागिने मोडले आणि पुन्हा दारू आणि जुगारीमध्ये उडवले. दागिने संपले. आता काय करायचं? त्यानंतर त्याला घरामधील वस्तू दिसायला लागल्या ज्या हुंड्यामध्ये आलेल्या होत्या, सोफा, कॉट वगैरे. आता पाच दहा दहा हजारचा सोफा असेल तर दोन हजार रुपयाला, दहा हजारचा कॉट असेल तर हजार दोन हजार रुपयाला, अशा कमी किमतीमध्ये घरातल्या वस्तू विकायला सुरुवात केली. वस्तू सर्व विकून टाकल्या आणि त्याची जुगार खेळली, दारू पिला. आता तुम्ही म्हणाल त्याच्या पत्नीने तिच्या माहेरी का गेली नाही? परंतु त्याची जी पत्नी होती तिच्या माहेरच्यांची परिस्थिती अगदी हालाकीची होती आणि मुलं झाल्यानंतर हे तिला सहन होणार नव्हतं की मी दुसऱ्या एखाद्यासोबत लग्न करावे. ती मुलांकडे पाहून कशीबशी या बेवड्यासोबत संसार करत होती. तो हा बेवडा सुधरायचे नाव घेत नव्हता. या पत्नीने त्या नवऱ्याला समजावून सांगण्यासाठी एकशे बारा नंबरवरती दोन वेळा पोलिसांना कॉल देखील केला होता आणि दोनदा पोलीस समजावून सांगण्यासाठी त्याच्या घरी देखील आले होते. पण जेव्हा पोलीस घरी यायचे तेव्हा हा दारुडा तेथून गायब व्हायचा. तो पोलिसांना कधी सापडला नाही आणि त्याला जे करायचं ते तो करतच राहिला. आता सर्व गोष्टी त्याने गमावल्या होत्या आणि त्याला विचार येत होता की आता दावावर काय लावावे. तर या हरामखोराने थेट आपल्या पत्नीचा सौदा करून टाकला त्या जुगारीसाठी. त्याच्या मित्रांना म्हणाला की माझी पत्नी आजपासून तुमची, तुम्ही तुम्हाला जे करायचं ते करा, फक्त मला दारू पिण्यासाठी आणि जुगार खेळण्यासाठी पैसे द्या. आता जेव्हा तो पत्नीला त्या मित्रांकडून हरला आणि त्याचे मित्र जेव्हा त्याच्या पत्नीकडे गेले, वेडेवाकडे तिला हात लावायला लागले, तिला सांगू लागले की तुझ्या पतीनेच आम्हाला तुझ्याकडे पाठवले आहे, त्याचा या गोष्टीला विरोध नाही, तू देखील विरोध करू नको, आम्हाला जे करायचं ते करू दे. आता ती बिचारी विनवण्या करत होती की माझ्यासोबत असं करू नका, मी तसली स्त्री नाहीये. परंतु त्या हरामखोराचे हे मित्र हरामखोर यांनी जे करायचं ते तिच्यासोबत केलं.
परंतु त्यानंतर तिने एक कडाडून विरोध केला, आरडाओरड करायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्याच्या त्या मित्रांना तेथून पळ काढावा लागला. त्यांनी तेथून पळ काढला, परंतु त्याला गाठले. तू आमच्याकडून पैसा घेतला आहे आणि तू सांगितल्याप्रमाणे तुझी पत्नी आमची झाली, परंतु ती आमचं ऐकत नाही. जर ती आमचं ऐकत नसेल तर आमचे पैसे आत्ताच्या आत्ता ठेव. यावरून तो दारुडा जुगारी लालबुंद होऊन घरी गेला आणि त्याच्या पत्नीला विचारलं की तुझ्या बापाने मला हुंडा दिला नव्हता म्हणून मी तुला माझ्या मित्रांना विकलं आहे आणि आता ते जे म्हणतील जसं म्हणतील तसं त्यांना करू दे. त्यावर पत्नीने कडाडून विरोध केला आणि त्याच्यासोबत भांडण केले. त्या ठिकाणी कोणतीही स्त्री असू द्या, ती हेच करेल. एकतर ती पतिव्रता स्त्री होती, तिला हे सहन होत नव्हते म्हणून तिने त्याच्यासोबत वाद करायला सुरुवात केली. त्यानंतर रागावलेल्या या नराधमाने तिला अशी प्रचंड मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये बिचारीचे बोटं मोडले, कपडे फाटले. तोपर्यंत मारत राहिला जोपर्यंत ती अधमरी होत नाही. अधमरी होऊन ती बिचारी पडली. ती त्याला पाणी मागत होती, परंतु या नराधमाने तिला पाणी देखील दिले नाही. जे घरात पाणी होते ते पाणी याने फेकून दिले. कसं बसं तिने दुसऱ्या दिवशी तिच्या आईला संपर्क साधला. तिची आई घरी आली आणि तिला दवाखान्यात दाखल केले. तर पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलिसांना या स्त्रीने सांगितले की माझ्या पतीने सर्वस्व गमावले आणि आता थेट त्याच्या मित्रांना तो जुगारीसाठी मला विकत आहे. मला फक्त माझ्या पतीपासून मुक्ती पाहिजे. मी आत्तापर्यंत माझ्या मुलाबाळांकडे बघून जगत होते. मला पतीपासून मुक्तता द्या. मी मा मला फक्त माझ्या मुलाबाळांना मोठं करायचंय. यानंतर पोलिसांनी त्या आरोपीला अटक केली. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त करणे, दुःखी करणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा अशा घटना घडतात, त्या आपल्या कोणासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. अशा सत्य घटना, क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.